akola शहरात राजश्री छत्रपती शाहू महाराज प्रतिष्ठानतर्फे 1 जानेवारीच्या पूर्वसंध्येला तरुणांना थोर महापुरुषांच्या पुस्तकाचं वाटप करण्यात आलं. सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी आणि नववर्षाच्या स्वागतासाठी तरुणाई 31 डिसेंबरच्या रात्री मोठा जल्लोष करत नाच करतात. यामुळेच तरुणांचं ज्ञान वाढावं, ते व्यसनाकडे ओढले जाऊ नये ही बाब लक्षात घेता राजश्री छत्रपती शाहू महाराज प्रतिष्ठानचे RJ गौरव आणि अर्जुन गावंडे यांनी 1 जानेवारीच्या पूर्वसंध्येला तरुणांना थोर महापुरुषांची पुस्तके वाटून त्यांना ज्ञानाच्या झोतात आणण्याचा स्तुत्य उपक्रम राबवला.
31st म्हणजे पार्टीचा दिवस असतो आणि आज एकमेकांना फॅमिलीसोबत, मित्रमंडळीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी पार्टी वगैरे केली जाते. तर याच्यामध्ये रंगबिरंगी सरबत हे पाजण्यात येतं. याच वर विचार करून आम्ही आज असं ठरवलं, मी आणि अर्जुन पाटील यांनी, की म्हटलं आपण थोडं ज्ञान पुस्तकं वाटून पाजण्याचा प्रयत्न करूया. आणि त्या अनुषंगाने आज आम्ही या 31stच्या सरतेशेवटच्या दिवसाला, नवीन वर्षाच्या एक दिवस पहिले आज आम्ही हा उपक्रम राबविलेला आहे.